आणि 21 वाले लढत पाहायला मिळणार गट क्रमांक 21 मध्ये, कारण प्रत्येक गटामध्ये इतिहास आहे, प्रत्येक गटामध्ये नवा चेहरा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. लक्ष द्या, सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक 21 पटू आहे. आदतचा खेळ आहे आणि आदत मध्ये लक्षात घ्यायचंय, या बैलगाडी क्षेत्रातले नवीन चेहरे आहेत. लढत पाहायला मिळणार. सुंदर
सुंदर गाडी पळते बकासूर आणि एक्क्याची गाडी.
महाराष्ट्रातली एक नवीन विक्रमी खरेदी, निकाल झाल्यानंतर इतिहास. चला 22 सोडा, 22 सोडा. काल इतिहास केला, मागील वर्षी इतिहास केला आणि आज पुन्हा एकदा या ठिकाणी शड्डू ठोकला. नाव त्याचं बकासूर.